नमस्कार, माझे नाव आहे doctor mayu आणि आरोग्य चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे 8 प्रभावी असे मार्ग. चला तर मग पाहू नैसर्गिकरित्या रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे ते मार्ग कोणते आहेत. रक्तातील वाढलेली साखर म्हणजेच ज्याला आपण हायपरग्लायसेमिया असे सुद्धा म्हणतो. ज्या ज्या लोकांना मधुमेह आहे अशा लोकांना भविष्यात हार्ट अटॅक, हार्ट फेल्युअर, पक्षाघात तसेच मूत्रपिंड निकामी होणे असे रोग होऊ शकतात. मधुमेह झाला की लगेच इन्सुलिन किंवा गोळ्या सुरू होतात आणि मग हे आयुष्यभरासाठी लागू होते. म्हणूनच तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी काही सोपे उपाय तुम्ही करू शकता. त्यातील पहिला उपाय म्हणजे नियमित व्यायाम करणे. नियमित व्यायाम केल्यामुळे तुमच्या पेशी तुमच्या रक्तातील साखरेचा वापर अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात, ज्यामुळे तुमची इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते. म्हणूनच व्यायामामध्ये तुम्ही चालणे, धावणे, सायकल चालवणे, डान्स करणे अशा प्रकारचे व्यायाम करू शकता, ज्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होते. दुसरा उपाय म्हणजे कार्बोहायड्रेटचे सेवन. आपले शरीर कार्बोहायड्रेटचे रूपांतर साखरेत करते, म्हणून आपण किती कार्बोहायड्रेट खातो त्याचे निरीक्षण करा व जेवणाचे नियोजन करा. कमी कार्बोहायड्रेटयुक्त आहार साखरेच्या वाढीस प्रतिबंध करण्यास मदत करतो, त्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास त्याची मदत होते. म्हणूनच कमी कार्बोहायड्रेट असलेला आहार तुम्ही केला पाहिजे. त्यानंतरचा उपाय म्हणजे भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्याने तुमच्या किडन्या अतिरिक्त साखर बाहेर फेकण्यास मदत करतात. बाहेरील कोल्ड ड्रिंक्समध्ये साखर मिक्स असते. असे ड्रिंक्स पिल्यामुळे रक्तातील साखर वाढते. त्याऐवजी जर तुम्ही जास्त पाणी प्याल तर रक्तातील साखरेची पातळी वाढण्याचा धोका देखील कमी होतो. त्यानंतरचा उपाय म्हणजे अधिक फायबर खा. अधिक फायबरयुक्त आहार घ्या. फायबरमुळे रक्तातील साखरेची पातळी पटकन वाढत नाही. उच्च फायबर आहार शरीरातील रक्तातील साखरेची मात्रा प्रमाणात ठेवण्यास मदत करते. अधिक फायबरयुक्त पदार्थामध्ये तुम्ही फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, बीन्स यांचा समावेश करू शकता. त्यानंतर अति आहार एकदम टाळा. आपला आहार हा थोड्या थोड्या भागामध्ये डिव्हाइड करून घ्या. एकाच वेळी पोटभर जेवू नका. असे केल्याने एकाच वेळी जास्त कॅलरीज वाढत नाहीत, ज्यामुळे तुमचे वजनसुद्धा नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि वजन नियंत्रणात राहिल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी निरोगी राहते. तसेच टाईप 2 diabetes होण्याचा धोका देखील कमी होतो. त्यानंतरचा उपाय म्हणजे जास्त ताण घेऊ नका. तणावाचा रक्तातील साखरेच्या पातळीवरही परिणाम होतो, त्यामुळे तणाव नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी विश्रांती घ्या किंवा ध्यान करा.
त्यानंतरचा उपाय म्हणजे पुरेशी झोप घ्या. झोपण्याच्या चुकीच्या सवयीमुळे सुद्धा भूक वाढते तसेच वजनसुद्धा वाढू शकते, ज्यामुळे रक्तातील साखरेच्या पातळीवर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच पुरेशी झोप घ्या, जेणेकरून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होईल. नैसर्गिकरित्या साखर कमी करण्याचा आणखीन एक मार्ग म्हणजे क्रोमियम आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थ खा. उच्च रक्तातील साखरेची पातळी क्रोमियम आणि मॅग्नेशियमसारख्या खनिजांच्या कमतरतेशी संबंधित असते, जे रक्तातील साखरेचे नियंत्रण करतात. क्रोमियम समृद्ध पदार्थामध्ये मांस, फळे, भाज्या, काजू यांचा समावेश होतो, तर मॅग्नेशियम समृद्ध पदार्थामध्ये गडद हिरव्या पालेभाज्या, भोपळ्याच्या बिया, ट्युना, संपूर्ण धान्य, डार्क चॉकलेट, केळी तसेच बीन्सचा समावेश होतो. तर अशा प्रकारच्या चांगल्या सवयींचा आपल्या रोजच्या दिनचर्येत समावेश करून तुम्ही तुमच्या रक्तातील साखर नियंत्रणात ठेवू शकता. माहिती आवडली असेल तर आरोग्य चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की करा.